नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळ्याच्या पायाभरणीला एकोणीस फेब्रुवारीपासून होणार सुरुवात. पहा जावेद शिरगांवकर यांचा रिपोर्ट.
हा जो आपण महाराजांचा या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारत आहोत, हा टोटल साठ फुटाचा उंचीचा पुतळा असणार आहे, जो पूर्णपणे ब्रॉन्झ धातूमध्ये बनवण्यात येणार आहे. पुतळा उभारण्याचं काम Ramsutar arts creation private limited, नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आणि आजच्या घडीला आपलं चबुतऱ्याचं काम पूर्ण होत आहे. एकोणीस तारखेला अ, शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या हस्ते ब्रॉन्झ पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे. आणि एकोणीस तारखेपासून काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्यानंतर लगेचच ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याचं काम जागेवर सुरू होईल. आजच्या घडीला नोएडा येथील रामसुतार यांच्या फॅक्टरीमधून बेसचे जे ब्रॉन्झ वर्क आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. त्यानुसार आपण लवकरच काम सुरू करत आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायाभरणीचा फेब्रुवारी एकोणीस म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी शुभारंभ होणार आहे. राजकोट किल्ल्यावर यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन नवीन पुतळा पूर्णतः स्टेनलेस स्टीलमध्ये बनवण्यात येत आहे. तर चबुतरा आणि पायाच्या कामासाठी एम पन्नास हे हायब्रिड कॉन्क्रीट वापरण्यात आले आहे. ऑस्ट्रेलियन कंपनीकडून वाऱ्याच्या वेगाची क्षमता तपासणी करण्यात येणार आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या नोएडा येथील कारखान्यात ब्रॉन्झ धातूमधील हा पुतळा बनवला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी या कामाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला. बाईट महेंद्र किणी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.